नेहमी मन निर्मळ ठेवा आणि प्रामाणिक राहा. कोणी कितीही फसवलं तरी प्रामाणिक माणसांची पाठराखण प्रत्यक्ष परमेश्वर करत असतो. प्रयत्न करत राहा आयुष्यातला प्रत्येक क्षण चांगल्यातला चांगला घालवण्याचा. आयुष्य राहत नाही, पण आठवणी नेहमीच जीवनात राहतात. या जगात प्रत्येक गोष्ट सुंदर आहे, फक्त ती डिपेंड असते तुमच्या विचारांवर आणि बघण्याच्या दृष्टिकोनावर. प्रत्येकाचं आयुष्य हे सुंदरच असतं, फक्त नको ते टाळत आणि हवं ते कवटाळत राहायचं असतं. म्हणजेच घडून गेलेल्या वाईट घटना विसरून जायच्या आणि आनंदी घटना, गोष्टी आठवणीत ठेवायच्या असतात. जेव्हा माणसाच्या खिशात पैसे असतात ना, तेव्हा तो विसरतो की तो कोण आहे, आणि जेव्हा त्याच्या खिशात पैसे नसतात तेव्हा जग विसरतं की तो कोण आहे. कधीकधी रात्रीच्या अंधारात काहीही कारण नसताना डोळ्यातून बाहेर पडणारे अश्रू माणसाला आतून पूर्णपणे तोडत असतात. अशीच सकारात्मक विचारांची शिदोरी ऐकत राहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. ज्याच्यामध्ये नुकसान सहन करण्याची ताकद असते तोच फायदा मिळवू शकतो, मग तो व्यवहारात असो किंवा नात्यात. घरातच शत्रू निर्माण केल्यामुळे बाहेरचा शत्रूही न लढताही जिंकू शकतो. जोडता नाही आले तर जोडू नका, पण आपल्या लोकांना तोडू नका. समोरच्याचा पराभव करण्यापेक्षा त्यांचं मन जिंका, तो सर्वात मोठा विजय असेल. नेहमी स्वतःवर विश्वास ठेवा, कारण जर तुमचा स्वतःवरच विश्वास नसेल तर लोक तरी तुमच्यावर का म्हणून विश्वास ठेवतील. एकदा मनातून उतरलेली व्यक्ती पुन्हा कितीही चांगली वागली तरीही ती पहिल्यासारखी मनात जागा कधीच मिळवू शकत नाही. आयुष्यात फक्त पुस्तकी ज्ञानच महत्त्वाचे असते तर जगातील बुद्धिमान लोक मागच्या बाकावर सापडलेच नसते. सारखे सारखे निर्णय बदलणाऱ्यांचं आयुष्य कधीही बदलत नाही, म्हणून निर्णय व्यवस्थित घ्या. यशस्वी व्यक्तींच्या यशोगाथा वाचत बसाल तर उत्कृष्ट वाचक व्हाल, पण त्यांनी केलेल्या गोष्टी अंमलात आचरणात आणाल तर महान बनाल. जेव्हा आपण गप्प राहून सगळं सहन करत असतो तेव्हा सगळ्यांसाठी आपण खूपच चांगले असतो, पण आपण एकदा जरी सत्य बोलायचा प्रयत्न केला तर अचानक आपण सर्वात वाईट व्यक्ती बनतो. प्रयत्न नेहमीच शांततेत गुपचूप करावेत, कारण लोकांना तुमच्या परीक्षेपेक्षा रिझल्ट पाहण्यात जास्त इंटरेस्ट असतो.
एवढ्या लवकर जगातली कोणतीच गोष्ट बदलत नाही जेवढ्या लवकर माणसाची वृत्ती आणि दृष्टी बदलते. जोपर्यंत माणूस जिवंत आहे तोपर्यंत काहीही संपलेलं नसतं, फक्त प्रयत्न करत राहायचं असतं. टीकाकार हे तुमचे दोष शोधण्यासाठी जीवाचा आटापिटा करत असतात, त्यामुळे त्यांना नेहमी आदर द्या. समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजवण्यासाठी अनुभवांचा कस लागतो तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो. असेच सकारात्मक विचार सतत ऐकत राहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.